Nhavigad Nashik जिल्ह्यातील एक कठीण श्रेणीतील किल्ला. न्हावीगड किल्ल्याची उंची समुद्रसपाटीपासून 4100 फूट इतकी असून हा किल्ला ओळखला जातो त्याच्या अजस्र अशा सुळक्याने आणि त्याच्या कठीण श्रेणीतील कातळ कोरीव पायऱ्यांनी. आणि आज आपण हाच किल्ला सर करणार आहोत आणि ह्या किल्ल्याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत.
जय शिवराय मित्रांनो, मी pravin varkute तुम्हा सर्वांचं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, खूप दिवसानंतर आता ट्रेकचा प्लॅन झाला होता, तर आज मी आणि माझ्यासोबत आहे नवनाथ शिर्के, माझा मामाचा मुलगा आहे तो, तसेच दादरवरनं निलेश कदम आणि इकडनं प्रदीप शिंदे, आम्ही चौघेजण आज चाललेलो आहेत. नाशिक जिल्ह्यातील बागलाण प्रांतातील एक कठीण किल्ला आहे, न्हावीगड म्हणून किल्ला आहे, त्या किल्ल्याला भेट देण्यासाठी जाणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूयात आणि निघूयात न्हावीगडाच्या दिशेने आणि जाणून घेऊयात न्हावीगडाबद्दलची संपूर्ण माहिती.
मित्रांनो, न्हावीगड हा किल्ला नेमका आहे तरी कुठे? तर मित्रांनो, न्हावीगड हा किल्ला नाशिक जिल्ह्यातील बागलाण प्रांतातील सैलबारी डोंगर रांगेत आहे. मित्रांनो, न्हावीगड हा किल्ला नाशिकपासून 127 किलोमीटर इतक्या अंतरावर असून न्हावीगडावर येण्यासाठी कोणत्याही प्रकारचे पब्लिक ट्रान्सपोर्ट सुविधा उपलब्ध नाहीत. त्यामुळे न्हावीगडावर येण्यासाठी तुम्हाला शक्यतो स्वतःचं खाजगी वाहन घेऊन आले तर सोयीस्कर राहील.
मित्रांनो, आपण आज जो न्हावीगडचा प्लॅन केला होता, तर आता आपण जवळजवळ 11 वाजता जे न्हावीगडचा जो बेस विलेज आहे पाताळवाडी, त्या पाताळवाडी गावामध्ये आपण पोहोचलेलो आहोत आणि इथनं आपल्याला आता आपण ट्रेक स्टार्ट करणार आहोत. तर जवळजवळ 1 ते 1.5 तासामध्ये आपण गडमाथ्यावर पोहोचू असं आता आपण गाववाल्यांना आपण विचारलं तर त्यांनी सांगितलेलं आहे. तर तुम्हाला मी दाखवतोय, इकडे माझ्या मागे हा तांबोळ्या सुळका आहे आणि त्याच्याच मागे इकडे तुम्ही पाहू शकता mangi आणि tungi हे दोन्ही सुळके इथून दिसतात आणि आपल्याला जायचे इकडे न्हावीगडला. तर हा मागे बघता तो आहे न्हावीगड. तर चला मग आता आपण न्हावीगडच्या दिशेने निघूयात. तर मित्रांनो, इथे जे पाताळवाडी गाव आहे तिथे गणपती छोटंसं मंदिर आहे आणि त्या मंदिराच्या बाजूनेच इकडनं गडावर जाणारी वाट आहे. तर आपण आता गडाच्या दिशेने निघणार आहोत. तर चला मग.
मित्रांनो, आपण बेस विलेज पाताळवाडी इकडनं ट्रेक चालू केला आणि आपण ह्या शेतांच्या कडेकडेने जे पायवाट आहे तिकडनं आल्यानंतर ह्या साईडने आपण असे हा पहिला जो रॉक पॅच आहे तिथपर्यंत आलो आणि इकडे तुम्हाला दाखवतो मी, हे पाहू शकता या कातळात पूर्वीच्या काळात खोदलेल्या पायऱ्यांचे अवशेष आपण इथं पाहू शकता. या दगडात खोदलेल्या ज्या पायऱ्या आहेत त्या पायऱ्यांवरून आपल्याला आता वर जायचे आणि इकडनं आपल्याला ह्या टोकापासनं इकडे सर्वोच्च शिखरापर्यंत जायचे आणि हे आपलं टार्गेट आहे आजचं, तिथपर्यंत आपल्याला जायचे. तर आता आपण पुढे जातो, तर चला मग पुढे निघूयात. मित्रांनो, पाहू शकता या कातळकड्याच्या कडेतून आपल्याला छोटे छोटे पायऱ्या आहेत आणि त्या पायऱ्यांवरून आपण आता गडमाथ्यावर जातो. आणि हा मित्रांनो नाशिक जिल्ह्यातील बागलाण प्रांतातील हा एक कठीण श्रेणीतील किल्ला आहे आणि त्याचा आता आपण ही सुरुवात पाहत आहोत. छोट्याशा पायऱ्या आहेत कातळकड्यावर येण्यासाठी आणि हा आपला पहिला रॉक पॅच आहे, तो आपण पार करून आता वर जातो. मित्रांनो, पहिला रॉक पॅच पार करून आपण आल्यानंतर आपण गडाच्या माचीवर येऊन पोहोचतोय आणि इकडे आल्यानंतर हे इथं पहिलं पाण्याचं टाकं आहे, ते तुम्हाला मी दाखवतोय. तर हे पाण्याचं टाकं सुकलेलं आहे, इथे पिण्यासाठी पाणी नाही आहे. हे पाणी पूर्णपणे पाण्याचं टाकं पूर्णपणे कोरडं पडलेलं आहे आणि त्याच्याच बाजूला इकडे हे गडाच्या माचीवर असलेले सप्तशृंगी देवीचं मंदिर आहे आणि इथे दगडामय कोरलेली मातेची मूर्ती तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, आपण गडाच्या माचीवर येऊन पोहोचलेलो आणि इथे सप्तशृंगी मातेची तर दगडामय कोरलेली मूर्ती आहे. तर खरोखर खूपच विलक्षण अशी मूर्ती इथे कोरलेली आहे आणि खूप छान प्रकारे अशी ती सजवलेली आहे आणि तिचं आपण दर्शन घेऊन आता आपण गडमाथ्यावर जाणार आहोत. तर चला मग आता गडमाथ्यावर जाऊया. मित्रांनो, सप्तशृंगी आईच्या मंदिराच्या बाजूने इकडे ही पायवाट आहे आणि इकडनं आपल्याला आता गडमाथ्यावर जायचे. तर चला मग. मित्रांनो, हा आपला दुसरा रॉक पॅच आहे आणि दुसरा रॉक पॅच आपण आता क्रॉस छोटे छोटे पायऱ्या आहेत, त्या पायऱ्यांवरून आपल्याला जायचंय.
आणि हा रॉक पॅच पार केल्यानंतर इथे एक पाण्याचं टाकं आहे, पण ते पण पाण्याचं टाकं पूर्णपणे पुंजलेलं आहे. संवर्धन नसल्यामुळे ह्याही पाण्याच्या टाक्यामध्ये पाणी नाही आहे. आणि हे पाण्याचं टाकं खूपच मोठं आहे, आयताकृती पाण्याचं टाकं आहे. ते पाहून आता आपण पुढे जाणार. तर चला, हे गडावरचं आता आपण दुसरं पाण्याचं टाकं पाहिलं. मित्रांनो, खूपच थरार चालू झालेला आहे आता. पायवाट पूर्ण अशी क्रॉस अँगलमध्ये आणि गवत असल्यामुळे शूज असून देखील प्रॉपर ग्रीप मिळत नाहीये. आणि पाहू शकता गवत किती आहे. अजून पुढे आपल्याला जो मेन थरार आहे तो पाहायचा आहे. तर चला मग पुढे जाऊयात. तर मित्रांनो, आता हा आपला प्रॉपर आता थरार चालू होणार आहे. हे पाहू शकता हा कातळ कडा आणि इकडनं तुम्हाला पायऱ्या दिसत असतील. आणि हे आपले सहकारी निलेश दादा, प्रदीप दादा आणि माझा मामे भाऊ नवनाथ, आम्ही आज चौघेजण या ट्रेकला आलेलो आहोत. आणि आता आपला हा थरार इथनं चालू होणार आहे. इकडनं ह्या पायऱ्या आहेत, त्या पायऱ्या चढून आपल्याला आता गडमाथ्यावर जायचे. आणि इकडे तुम्ही पाहू शकता हा गडाची तटबंदी आपल्याला इथे दिसते. तर चला मग आता आपण पुढे जाऊयात. मित्रांनो, आता आपला कठीण रॉक पॅच आहे तो आता आपण सर करणार आहोत. तर चला मग, कातळातल्या खोदलेल्या पायऱ्या आहेत, त्या पायऱ्यांच्यावरून आपण आता वर जाणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराज की
जय! हर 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 हर
महादेव, महादेव, महादेव. तर मित्रांनो, जशा कलावती दुर्ग किल्ल्यावर ज्याप्रमाणे पायऱ्या कोरलेल्या आहेत त्याप्रमाणे तिथे पण तसं काहीतरी स्ट्रक्चर दिसत आहे. आणि आपण आता हा रॉक पॅच पार करतो. पाहू शकता चढाई करताना इथे आपल्याला दगडामध्ये खोदलेले हे खाचे केलेत, त्यांना पकडून आपण वर येऊ शकतो.
तर मित्रांनो, आपण पायऱ्या चढून आल्यानंतर इथे कदाचित प्रवेशद्वारासारखं काहीतरी अवशेष आहेत, ते तुम्ही पाहू शकता. चला मग पुढे जाऊयात. आणि मित्रांनो, हे तुम्ही पाहू शकता मागे इथे एक पाण्याचं टाक आहे आणि खांब टाक आहे इथे. पण इथे बघा खूप अशी झाडं असल्यामुळे आतमध्ये काही आपण जाऊ शकत नाही. इथे पाणी असेल परंतु ते पाणी पिण्यायोग्य नाहीये. खांब टाकं पाहिल्यानंतर आता आपण पुढे जाणार आहोत. तर जाताना इकडे गडाचा जो कातळकडा आहे त्याच्या बाजूने छोटीशी पायवाट आहे आणि पूर्णपणे पायवाट अशी घसरणवाली आहे, त्यामुळे पाहू शकता योग्य ती काळजी घेऊन तुम्ही हा जर तुम्हाला ट्रेक करायचा असेल तर योग्य ती काळजी घ्या. आणि शक्यतो नवख्या ट्रेकर्सनी न्हावीगड हा ट्रेक करू नका, कारण की खरोखर हा किल्ला कठीण श्रेणीतील आहे, त्यामुळे नवख्या ट्रेकर्सनी या गडावर येण्याचे टाळावे. चला मग आता पुढे जाऊयात. मित्रांनो पाहू शकता आता ह्या पायऱ्या चढून जायचे. मित्रांनो खरोखर हा आता रॉक पॅच एकदम कठीण आहे, पाहू शकता. मित्रांनो फायनली आपण दुसऱ्या टप्प्यावर येऊन पोहोचलो आणि मागे पाहू शकता गडमाथ्याचा शेवटचा जो सुळका आहे तो तिकडे, आणि आपल्याला आता तिकडे जायचंय. चला मग मित्रांनो, आपण तो रॉक पॅच पार करून गडमाथ्याच्या इथे पठारावर आलो आहोत आणि इकडे तुम्हाला दाखवतो मी. आपण हे मागच्या साईडला आहे, हा आजूबाजूचा सह्याद्री तुम्ही पाहू शकता मित्रांनो. आणि न्हावीगडाचा सर्वोच्च शिखर समोर आहे आणि आपण तिकडे जाणार आहोत. आणि तिकडे जर जाण्यासाठी आपल्याला शक्य असेल तर आपण वरपर्यंत जाऊयात आणि जर रिस्क असेल तर आपण तसं तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगेलच. आणि ही गडाची इथनं तटबंदी आहे आणि आपण तिकडेच उभे आहेत, तुम्हाला मी दाखवतोय पूर्ण पुढे बघा, पूर्ण खोल दरी आहे.
हा सह्याद्रीचा तुम्ही सुंदर असा नजारा पाहू शकता मित्रांनो. दूर दूरपर्यंत असंख्य गड किल्ले आपल्याला इथनं दिसत आहेत, तुम्ही पाहू शकता हा आजूबाजूचा नजारा. आणि आपण आता इकडे आपला जो टार्गेट आहे तिकडे आपण चाललेलो आहोत. चला मग मित्रांनो, गडाच्या मध्यभागी हे 3 जोड टाके आहेत पाण्याचे, ते तुम्ही पाहू शकता. त्यामध्ये पाणी आहे पण ते देखील पाणी पिण्यायोग्य नाही आहे. आणि इकडे तुम्ही पाहू शकता कसे हे दगडामध्ये खोदलेले, हे कदाचित पाणी येण्यासाठी जो मार्ग बनवला असेल. आणि हे बघा इकडे पण पाण्याचे टाकेच असू शकतात, पण ते आता पूर्णपणे बुंजलेले आहेत. आणि इकडे अवशेष आहेत ते तुम्हाला मी दाखवतोय. आपण आता गडमाथा फिरत आहोत आणि हे कदाचित वाड्याचे अवशेष असतील, ते देखील तुम्हाला दाखवतो मी. मित्रांनो, हे गडावरच्या वाड्याचे अवशेष असू शकतात, पण आता ते पूर्णपणे ढासळलेले आहेत. चला आता पुढे आपण गडमाथा पूर्णपणे आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत माहिती. आणि ही पायवाट आता गडाच्या सर्वोच्च शिखरापर्यंत घेऊन जाते. चला मग, हे गडावरच्या वाड्याचे आणखीन आपल्याला अवशेष पाहायला मिळतात, हे पाहू शकता, कोरीव दगड आहेत. आणि इथे तुम्ही आता आपण हा कातळ कडा आहे त्याच्या बाजूने इकडे जाण्यासाठी मार्ग आहे. आणि पूर्ण गडावरती आज आम्ही चौघे जण आहेत. आणि इकडनं तुम्हाला जे गडावरचं नेडं आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. चला मग पुढे जाऊयात. आणि तुम्हाला दाखवतो मी, माझ्या मागे तुम्ही पाहू शकता इकडे पण पाण्याचे टाके आहेत. म्हणजे मित्रांनो, त्या गडावरती पूर्वीच्या काळामध्ये भरपूर प्रमाणामध्ये वरती लोकवस्ती असू शकते याचा अंदाज लागू शकतो. आणि एवढे पाण्याचे टाके आहेत आणि त्याच्यावरून आपण अंदाज लावू शकतो की इथे पूर्वीच्या काळामध्ये रहदारी होत असेल. पुढे जाऊन बघूयात आणखी काय आहे. हे बघा, हे पाण्याचे टाके आहेत मित्रांनो.
कपारी पण
आणि इकडे कदाचित कातळात खोदलेली गुफा असू शकते आणि कपारी आहे.
प्राणी राहत असेल त्यामध्ये.
तर तिथे आपण जाणे शक्यतो टाळायला पाहिजे, कारण कसं आहे या किल्ल्यावर जास्त रहदारी नसल्यामुळे अशा कातळात खोदलेल्या गुफांमध्ये जाणं एक धोकादायक असू शकते. तर आपण आता बाजूने सगळ्या गडमाथा आपण बघणार आहोत. तर चला मग पुढे. मित्रांनो, आपण पूर्ण गडाला वळसा मारून आता रिटर्न चालू आहेत आणि तुम्हाला मी ते नेडं आहे ते दाखवणार आहे. गडाच्या वर जे नेडं आहे ते आपण आता बघणार आहोत. पुढे जाण्यासाठी रस्ता नाही आहे, गवत असल्यामुळे आपण जाऊ शकत नाही. तर तुम्हाला मी आता नेडं दाखवते, चला मग. मित्रांनो, हे गडावरचं छोटंसं नेडं आहे ते तुम्ही पाहू शकता. पुढे जाऊयात, गडमाथ्यावर आणखी काय असेल तर ते अवशेष मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. चला मग पुढे. मित्रांनो, आता शेवटचा रॉक पॅच आहे तो आपण सर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. पायऱ्या एकदम छोटे छोटे आहेत, बघूयात जर प्रयत्न करून वरपर्यंत जाता आलं तर नक्कीच मी तिथपर्यंत तुम्हाला घेऊन जाईन. व्हिडिओच्या माध्यमातून आपण आता हा शेवटचा रॉक पॅच आहे तो पार करणार आहोत. आणि निलेश दादा आपल्यासोबत आपला राष्ट्रध्वज घेऊन येत आहेत. हा रॉक पॅच खरोखरच खतरनाक आहे आणि तो आपण आता पार करत आहोत. मित्रांनो, कठीण श्रेणीतील हा किल्ला खरोखरच आपण आज अनुभवतोय. चला, पाहू शकता दोन्ही बाजूला पूर्णपणे खोल दरी आहे आणि आपण आता वर चाललोय. मित्रांनो, रॉक पॅच पाहू शकता आणि आपण आता हा रॉक पॅच सर करत आहेत. प्रदीप दादा वर गेलेले आहेत, आता मी आणि निलेश दादा. पाहू शकता मित्रांनो, खरोखर अजस्र सह्याद्री प्रत्यक्षात आपण आज अनुभवतोय. दरवेळेस आपण असेच नवनवीन गड किल्ले सर करण्याचा प्रयत्न करतोय आणि हा 2025 मधला सर्वात कठीण श्रेणीतील किल्ला म्हणून ओळखला जाणारा किल्ला आपण सर करतोय. हो मित्रांनो, फायनली ओके. तर प्रदीप दादा टॉप करून आलेत आणि आता आपली वारी आहे आणि खरोखर खूपच रिस्क आहे.
खाली बघ, खाली खाली बंद टाकून सरळ जाऊया.
हा नाही नाही पोचलो.
रिक्षा.
हात काढ.
हा, दोन.
बंद कर, बंद कर. दगडी कधी पण सटकू शकतात हा.
मित्रांनो, आता हा सर्वोच्च शिखर आम्ही आता पार केलेला आहे वरपर्यंत. खरोखरच खूप सुंदर असा हा किल्ला आहे आणि जो आपण आज पूर्णपणे सर केलेला आहे. पायवाट निमुळती असल्यामुळे रिस्क आहे, पण आपण हा किल्ला पूर्णपणे सर केलेला आहे. गडमाथ्यावर आपण आता पोहोचतो मित्रांनो.
टॉपच आहे ना हा?
हा हो.
टॉपच आहे ना? तो काय बोलला गावण्याची काय?
मित्रांनो, फायनली आपण न्हावीगडाच्या सर्वोच्च शिखरावर पोहोचलेलो आहोत. प्रदीप दादा, मी आणि निलेश दादा आम्ही गडमाथ्यावर आहोत. नवनाथ आलेला नाही कारण की खूपच रिस्की असा रॉक पॅच होता.
सह्याद्री,
आणि आजूबाजूचा नजारा तुम्ही पाहू शकता मित्रांनो,
जय शिवराय,
चारही बाजून तुम्ही पाहू शकता पूर्णपणे सह्याद्री आणि आपले गड किल्ले. हा विहंगम दृश्य आपण या सह्याद्रीच्या
छत्रपती शिवाजी महाराज की
गड किल्ल्यांवरूनच अनुभवतोय.
हर हर
महादेव, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की
जय, जय, जय जिजाऊ, जय जिजाऊ, जय जिजाऊ, भारत माता की भारत माता की जय जिजाऊ, जय शिवराय.
जय, शिवराय जय, शिवराय जय, जय, जय शिवराय. तर मित्रांनो, फायनली आपण न्हावीगडचा ट्रेक कंप्लीट केलेला आहे. आपण न्हावीगडच्या सर्वोच्च शिखरापर्यंत पोहोचलो आहेत. तर तिकडनं आता आपण आपला परतीचा प्रवास चालू केलेला आहे. तर मित्रांनो, बागलाण प्रांतातील हा कठीण श्रेणीतील किल्ला आज आपण सर केलेला आहे आणि या किल्ल्याबद्दलची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. तसेच या गडावर असलेले पाण्याचे टाके, ऐतिहासिक वास्तू यांची देखील मी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. तर ती माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला तुम्ही कमेंट करून नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील या किल्ल्यावर यायचं असेल तर योग्य ती माहिती आणि मार्ग मिळेल. तर चला मग आपण आता व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात आणि भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन ठिकाणी एका नवीन किल्ल्यावर. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.